आई आज नाश्त्यामध्ये पोहे बनवत आहेत. फोडणी वगैरे केलेली आहे आणि या ठिकाणी पोहे जे आहेत ते ठेवलेले आहेत.
नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. तर बघा, आज तुळशी विवाह जो आहे तो करायचा आहे. तर तुळशी विवाहाची संपूर्ण तयारी जी आहे ती करायची आहे. सकाळी सकाळी मस्त असा नाश्ता जो आहे तो आईने बनवलेला आहे. गरमागरम पोहे जे आहेत ते तयार झालेले आहेत. वरती कोथिंबीर वगैरे टाकल्यानंतर चवीला मस्त असे हे पोहे लागतात. आणि मग बारीक सारीक घरातील जी साफसफाई आहे ती तर करायचीच आहे. मला देखील तुळशी विवाह जो आहे तो करायचा आहे. आईच्या घरी तुळशी विवाह कसा केला जातो आणि मी कसे करते हे सगळं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर गरमागरम मस्त सगळ्यांना पोहे जे आहेत ते देऊन घेणार आहे. याच्याबरोबर लिंबू जर असेल तर पोहे खायला मस्त लागतात.
तर मस्त असा मुलांच्या पप्पांनी खाऊ आणलेला आहे. समोसे आहेत आणि या ठिकाणी पेस्ट्री. माऊ जी आहे ती मुलांना खाऊ देत आहे. तर या ठिकाणी समोसे आणलेले आहेत, पेस्ट्री आणलेली आहे, तर मुलांना देऊन घेत आहे. वाव, मस्त अशी पिस्ताची पेस्ट्री आणलेली आहे. मस्त अशी मलई पेस्ट्री आहे ही. काय मलई ना, मलई केक पेस्ट्री आहे बहुतेक ही. मस्त असं मुलांना किती समोसे.
हा आहे दुपारचा टायमिंग. तर मुलांच्या पप्पाने मुलांसाठी खाऊ आणलेला होता. तर सगळ्यांना बघा या ठिकाणी प्लेटिंग वगैरे करून घेत आहेत. समोसे आणि पेस्ट्री हे आणलेलं होतं. तर सगळ्यांना दिल्यानंतर काय होतं की मुलं खेळत राहतात, मग आपल्याला बाकीच्या पुजेची तयारी वगैरे करायची ती करता येते.
मुलांचं काम जे आहे ते बघा मध्ये मध्ये करायचं चालूच असतं. तर मध्ये मध्ये छान अशी करमणूक होत असते. गोड छान छोटे छोटे बोल ऐकायला छान वाटतात. बघा या ठिकाणी मस्त असं गाणं वगैरे म्हणून दाखवत आहे.
पुस्तक वगैरे ठेवायचे आहेत आणि बघा याचं कसं इथं खेळ चालू आहे. उठतो का आता? आम्हाला पुस्तक ठेवू देतो की नाही? हां, बोट काढा तोंडामधलं. आता उठताय का त्या बॉक्समधनं? हां, आम्हाला आवरू देत आहे की नाही हे? हां, मला बुक्स ठेवायचे आहेत. चला उठा उठा, बॉक्स आवरू द्या. चला बॉक्स घेऊ द्या मला. उठा, चला चला, हा बाजूला चला. शाबाश.
सण असो किंवा इतर वार असो, घरातील स्वच्छता जी आहे ती नेहमी चालूच असते. मुलांची आता स्कूल जे आहे ते चालू होणार आहे, त्यामुळे त्यांच्या सर्व पुस्तकांची या ठिकाणी आवराआवर जी आहे ती मी करून घेत आहे. रिकामा बॉक्स घेतलेला आहे, नको असलेले सगळे पुस्तक मी याच्यामध्ये ठेवणार आहे. आता सेकंड टर्म जी आहे ना ती चालू झालेली आहे. तर घर जर आपल्याला स्वच्छ करायचं असेल तर छोटी छोटी डिक्लटर आपल्याला घरामध्ये करावेच लागतं, कारण मग त्याशिवाय घर जे आहे ते आपलं मेंटेन होत नाही. म्हणून मग साफसफाई जी आहे ती माझी नेहमीच चालू असते. तर या ठिकाणी सगळे पुस्तक वगैरे मी मस्त असे अरेंज केलेले आहेत. जे त्यांचे डेलीचे पुस्तक आहेत ना ते साईडला ठेवलेले आहेत आणि नको असलेले असे बॉक्समध्ये ठेवून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी काही गोष्टीची पुस्तकं जी आहेत ना ती देखील मी वरती काढलेली आहेत. मला पुस्तकं वगैरे दुपारी वाचायला आवडतात. गोष्टीची छान पुस्तकं जी आहेत ना ती वाचल्यानंतर माइंड बघा छान फ्रेश होतं. तर एक पुस्तक जे आहे ते मला या बॉक्समध्ये सापडलेलं होतं, तर आता ते दुपारच्या वेळेत मी वाचून घेणार आहे. रिकाम्या वेळामध्ये पुस्तक वगैरे वाचायला, गाणी वगैरे ऐकायला छान वाटतं. सहसा पुस्तक वाचायला मला आवडतं. तर खूप सुंदर असं हे पुस्तक आहे, चित्रकथा. आज आहे बघा तुळशी विवाह, त्यामुळे तुळशी विवाह जो आहे तो मला जसं जमल त्या पद्धतीनं मी करत आहे. बघा ही पूजा कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी करता येते. तर बाळकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे, बाळकृष्ण आणि तुळशीचा विवाह जो आहे तो लावायचा आहे. तर आजच्या दिवशी बघा तुळशी वृंदावन छानसं रंगवायचं आहे. वृंदावनात ऊस फूल ठेवायचे आहेत. हा विवाह सोहळा संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. माझी सगळी पूर्वतयारी झाली आहे. विवाह सोहळा जो आहे तो मी संध्याकाळी करणार आहे. त्यानंतर आईच्या घरी तुळशी विवाह कसा केला जातो ते देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. संपूर्ण पूर्वतयारी केलेली आहे, फक्त मंगळाष्टिका ज्या आहेत ना त्या म्हणून घ्यायच्या आहेत.
तुळशी विवाहासाठी जे काही साहित्य लागणार आहे ना ते मी बाहेर आणून ठेवत आहे. बघा, तुळशी विवाहासाठी पाट लागतो, चौरंग लागतं, फूल, दिवा, कृष्ण, बांगड्या, जानवं, चुनरी लागते, मेहंदी, उदबत्ती, फळ, हळदी कुंकू, कृष्णाचे वस्त्र, खायचे पान, कलश, आरती, ताट लागतं, रांगोळी, घंटा, पाट, हार, कापूर, बरंचसं साहित्य असतं. ते सगळं साहित्य मी एका ताटामध्ये घेतलेलं आहे. तर छोटी छोटी मदत जर सगळ्यांनी केली तर बघा आपण घरातील सणवार खूप छान पद्धतीने करू शकतो. तर या ठिकाणी रांगोळी जी आहे ती काढून घेत आहेत. मस्त अशी रांगोळी जी आहे ती काढल्यानंतर मग पूजा जी आहे ती करायची आहे. तुळशी विवाह जो आहे तो असल्यामुळे घरामध्ये सकाळपासून तुळशी विवाहाची तयारी जी आहे ती चालू होती. कुंडी वगैरे मस्त अशी धुवून घेतलेली होती, स्वच्छ त्याला पुसून घेतलेलं होतं, कलर वगैरे लावलेला होता. त्यानंतर मग बाकीची तयारी जी आहे ती देखील केलेली होती. चौरंग जो आहे तो पुसून घेतलेला होता. त्यानंतर चौरंगावरती पीस वगैरे अंतरायचं होतं, मस्त असं तुळशीला सजवायचं होतं. सगळी पूर्वतयारी केल्यानंतर पूजा अगदी लवकर कमी वेळेमध्ये होते.
शर्यत लावा, चला कोण फास्ट येते बघूया. चला पळा, कोण पहिला येते.
घरामध्ये बघा सगळेजण असतील ना तर मग सणवार करायला चांगलं वाटतं. तर तुळशीचा विवाह करण्यासाठी सगळेजण जमलेली होती. मस्त असं बघा या ठिकाणी दिवे वगैरे जे आहेत ते लावून घेतलेले आहेत. ऊस वगैरे जो आहे तो देखील आणलेला होता. पंचामृतानं बाळकृष्णाला स्नान वगैरे घातलेलं होतं. त्यानंतर मग फुलं जी आहेत ती समर्पित केलेली होती. आवळा लागतं, बोर लागतं, त्यानंतर बघा हरभऱ्याची भाजी लागते. तर सगळी पुजेची तयारी जी आहे ती केलेली होती. मस्त अशी पूजा जी आहे ती झालेली होती. बघा आपण जर या सगळ्या संस्कृती करायला लागलो आणि आपल्या संस्कृती आपण जपायला लागलो ना तरच आपली मुलं जी आहेत ना तीही पाहून शिकतात. त्यामुळे बघा सगळ्या सणवार जो आहे तो आपण करायला पाहिजे. पूजा करताना तुळशीचा शृंगार जो आहे तो देखील केलेला आहे. मंगळसूत्र वगैरे घातलेलं आहे, बांगड्या घातलेल्या आहेत, गटबंधन जे आहे ते करायचं आहे. तर प्रत्येक सणावाराला बघा आपल्या घरातील प्रत्येक मंडळींनी सहभाग जो आहे तो नक्कीच घेतला पाहिजे. त्यामुळे आपल्या संस्कृतीची ओळख देखील आपल्याला होत असते. पूजा वगैरे झालेली होती. आता फक्त मंगळाष्टका ज्या आहेत त्या म्हणायच्या होत्या आणि त्यानंतर आरती जी आहे ती करायची होती. सगळ्यांना प्रसाद जो आहे तो द्यायचा होता. मस्त असं आजचा जो विवाह सोहळा आहे तो झालेला होता. घरात अगदी लग्न असल्यासारखं वातावरण होतं. सगळीकडे दिवे वगैरे लागलेले होते, तर सगळीकडे लाइटिंग वगैरे होती. खूप सुंदर असा हा सण जो आहे तो साजरी झालेला होता. दिवाळी झाल्यानंतर हा सगळ्यात मोठा सण असतो तो म्हणजे तुळशी विवाह. तर बघा घरातील वातावरण खूप सुंदर आणि खूप प्रसन्न असं होतं. तर लग्न असल्यानंतर सगळेजण जमतात, मस्त असा विवाह सोहळा जो आहे तो संपन्न होतो. तर त्याच पद्धतीनं आजचा जो सणवार आहे तो झालेला होता. दिवे जे आहेत ते लावलेले होते. मुलांचं बघा आपलं चालू होतं फटाकड्या वगैरे वाजणं.
तर असा हा छोटासा तुळशी विवाहाचा जो सोहळा आहे तो मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.